निश्चितपणानं मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण निश्चितपणानं सक्षमपणानं आपण सगळेजण काम करू. आणि मला खात्री आहे की बाबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो आपल्या सगळ्यांना मान्य आहे, कार्यकर्त्यांना सुद्धा निश्चितपणानं तो मान्य आहे. इथं आपण सगळ्यांनी समर्थनार्थ भाषणं केली, मला आनंद झाला की गावागावापासून पुण्यापर्यंत हे होऊन आलेलं आहे. त्याबद्दल ज्यांनी या गोष्टीचं समर्थन केलं त्या सगळ्या माझ्या प्रमुख कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद या निमित्तानं देतो. आज हे करत असताना आपल्याला मगाशी भैयाबाबांनी सांगितलं की अनेक योजना म्हणजे महाराष्ट्रामध्ये जी जी ज्या ज्या चांगल्या योजना आमदार साहेब राबवण्यात आल्या, म्हणजे पहिल्यांदा मुश्रीफ साहेबांच्याकडे ज्यावेळेला ह्याचं खातं होतं, विधी न्याय खातं आलं, त्यावेळेला पहिल्यांदा संजय गांधी निराधार योजना ही पहिला कोणाला माहीत सुद्धा नव्हती, परंतु आज त्या संजय गांधीच्या अध्यक्षाला आमदाराच्या बरोबरीनं दर्जा मिळाला, एवढं त्या त्याला त्या खात्याला महत्व मुश्रीफ साहेबांच्यामुळे प्राप्त झालं. भैया तसं काय तुम्ही मनावर घेऊ नका, मी तुम्हाला हा म्हणजे तेवढं काम करण्याची शक्ती त्या खात्यामध्ये आहे. त्याच पद्धतीने श्रावणबाळ म्हणजे आपल्या आई वडिलांचा आदर करण्यासाठी मुश्रीफ साहेबांनी अखंड महाराष्ट्रभर योजना राबवल्या आणि त्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये श्रावणबाळ पडलं. आज मी सहज आता मगाशी बसल्या बसल्या हिशोब करत होतो, बावन्न आठवडे आपल्या एका वर्षामध्ये येतात आणि बावन्न आठवड्यामध्ये मुश्रीफ साहेब मी दरवेळेला दर आठवड्याला मुश्रीफ साहेबांच्याकडे आता इथं मुंबईला अलीकडच्या काळामध्ये जातोय, आठवड्याला एक वीसभर पेशंट तर सहज इथं मुश्रीफ साहेबांच्याकडे मोठ्या दुर्धर आजाराचे पेशंट तिथं आलेले असतात आणि ते पेशंट नुसतं आणायचं नाही तर त्यांचा येण्या जाण्याचा खर्च करायचा, जेवणा पाण्याचा खर्च करायचा, त्याला सुखरूप धडधाकट करायचा आणि घराकडे पोच करायचा, हे सगळं काम मुश्रीफ साहेब अविरतपणाने करत आहेत. आणि नुसतं मी लई मागचं काय बोलत नाही, फक्त पाच वर्षाचा मुश्रीफ साहेब सहज जाता जाता हिशोब करत होतो तर पाच हजार दोनशे लोकांच्यावरती तुम्ही उपचार करता आणि त्यांना सुखरूप तिथं आपल्या मतदारसंघामध्ये पोच करता, हे सामान्य काम नाही माझ्या मित्रांनो. इथं येऊन काहीतरी स्वाभिमानाच्या गोष्ट कोणतरी करून घेतलं म्हणून मला परवा दिवशी कळालं, म्हणजे नुसतं त्या भावनिक करून माणसांना दिशा दाखवली जात नाही, त्या दृष्टीनं तुम्ही कार्यक्षम असावं लागतं. पाच वाजल्यापासून रात्री दहा बारा वाजेपर्यंत जनसामान्यांच्या सेवेसाठी वाहून घेतलेलं एक नेतृत्व आहे आणि माझ्या बाबांनी जो निर्णय घेतला तो किती योग्य आहे हे तुमच्याकडे बघितल्यानंतर मला अभिमान वाटतो की माझ्या वडिलांनी तुम्हाला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल माझ्या वडिलांनी सुद्धा इथं मी मनपूर्वक इथं धन्यवाद या निमित्तानं देतो. मगाशी भैया बाबा तुम्ही सातशे म्हणतात, परंतु आज मुश्रीफ साहेबांच्या कानामध्ये मी विचारलं सातशे एक्कावन्न मंदिरं झालेली आहेत आज कागल तालुक्यामध्ये, कागल आणि गडहिंग्लज उत्तर मतदारसंघामध्ये. पूर्वी काळामध्ये मुश्रीफ मुश्रीफ साहेब फक्त कागल पुरतं मर्यादित होते, नंतर गडहिंग्लज आजरा मतदारसंघ त्याला जोडला गेला. पूर्वीचा मतदारसंघ आणि आत्ताचा मतदारसंघ म्हणजे नुसतं तुलना तुम्ही करून बघा, म्हणजे दुसऱ्या कुठल्याही मतदारसंघात, आता मी कुणाचे अवमूल्यन करणार नाही आमदार साहेब दुसऱ्या कुठल्या मतदारसंघातून आल्यानंतर, परंतु कागलमध्ये आल्यानंतर जरा फीलगुड होतंय की नाही, हा, गाडीचे हादरे बिदरे एकदम ओके, काय लागत नाही, सगळे घरापर्यंत डांबरी आहे. आता तर रानापर्यंत डांबरी चालू केलाय साहेबांनी. तर तो ह्याच्या दुप्पट आहेत संजय राव, म्हणजे इथं आता आहे त्याच्या दुप्पट माणसं बाहेर आहेत आणि खाली एक हजारभर माणसं आहेत. जेवणाची व्यवस्था आहे ना सगळ्यांची? काय एखादं कापायला लागलं तर नेऊन कापायला जावा, काय काळजी करायची नाही, अजून कोपरा सुद्धा आलेला नाही. तर तुम्हाला सांगायचं कारण एवढंच आहे की एवढं प्रचंड प्रेम आणि जरा फोटो साहेब सगळीकडे व्हायरल व्हाय हो भैया, हे नुसतं हॉल पुरता नाही, बाहेरचे सगळे जोडून पाठवा, नाहीतर ते आम्हाला वाटेल एवढंच होतं काय, ह्याच्या दुप्पट नाही तिप्पट माणसं खाली आहेत. तर त्या माणसाचं सुद्धा जे बाहेर राहायला लागले, ज्यांना बाहेर थांबायला लागले, त्यांना त्यांचं मनापूर्वक इथं त्यांचं क्षमा या निमित्तानं मागतो. झाला तुम्हाला कार्यक्रमाला तुम्हीच उशिरा आल्यामुळे तुम्हाला बाहेर थांबायला लागलं. आज रुग्णसेवेबद्दल मी बोललो. आज ज्यांची पूजा करून किंवा ज्यांचं स्मरण करून आपण हा कार्यक्रम करतोय त्या शिवाजी महाराजांच्या बद्दल सुद्धा मुश्रीफ साहेबांचं नुसतं बोललं नाही तर अनेक मंत्री ग्रामविकास खात्याचे होऊन गेले, परंतु अशी कल्पना कुणाला सुटली सुचली नाही. परंतु मुश्रीफ साहेबांनी ज्यावेळेला ग्रामविकास मंत्रीपद त्यांच्याकडे आलं त्यावेळेला पहिल्यांदा जी घोषणा केली की जिथं जिथं स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, ग्रामपंचायती आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी आदरणीय शिवाजी महाराजांच्या स्मरणार्थ सहा जूनला ज्यावेळेला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झालेला होता तो दिवस शिवराज्याभिषेक दिन म्हणून शिवाजी महाराजांचं स्मरण करण्यासाठी सगळ्या भगव्या गुढ्या उभा करून तो दिवस स्मरणात राहील अशा पद्धतीचं काम आदरणीय मुश्रीफ साहेबांनी या निमित्ताने केलेलं आहे. येणाऱ्या सगळ्या निवडणुका आपण एक एक दिलानं एक एक दिलानं आपण सगळ्यांनी मुश्रीफ साहेबांची पाठराखण करायची आहे. आज व्यक्तिगत टिपा आमदार साहेब पाच वेळा माझे वडील आणि सहा वेळा मुश्रीफ साहेब आणि माझे वडील एकमेकाच्या विरुद्ध लढले. म्हणजे एक टोकाचा संघर्ष कागल तालुक्याने त्यावेळेला अनुभवला, ज्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी केला, परंतु मी त्याच्या खोलामध्ये जाणार नाही. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की व्यक्तिगत विरोध त्यामध्ये कधी नव्हता. म्हणजे आम्ही जरी विरोधक म्हणून काम करत असलो तरी व्यक्तिकेंद्रित विरोध कधी नव्हता. म्हणजे आमच्या कुठल्या कामामध्ये मुश्रीफ साहेबांनी अडथळा आणला नाही, आम्हाला कधी तर जेलमध्ये टाकावं म्हणून मुश्रीफ साहेबांनी प्रयत्न केले नाहीत. तशा पद्धतीची दुर्दैवानं कागल तालुक्यावरती वेळ आलेली आहे आणि अशा प्रवृत्तीचा विरोध करण्यासाठी आपण सक्षमपणानं मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागं एक दिलानं उभा राहावं अशी मनापासूनची विनंती या निमित्तानं करतो. म्हणजे हा लढा कुठल्या व्यक्तीविरुद्ध नाही, एका प्रवृत्तीविरुद्ध आपण सगळेजण लढतोय. म्हणजे स्वाभिमान वगैरे हे सगळेजण आपण सगळ्यांना माहित आहे. म्हणजे आज एका बाजूला काम आणि एका बाजूला देखावा आहे, काय निवडाल ते आपण सगळेजण निश्चितपणानं निवडाल हिची मला खात्री आहे. आज जो दर्जा कागल तालुक्याचा आमच्या आमदार साहेब कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागल तालुका राजकीय विद्यापीठ म्हणून त्यावेळेला ओळखलं जायचं, त्या विद्यापीठाची ओळख जरा पुसण्याचं काम काही आमच्या विरोधी मंडळींनी केलंय. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी मिळून म्हणजे मुश्रीफ साहेबांच्या आजपर्यंत जेवढ्या निवडणुका मुश्रीफ साहेब लढले आणि विजयी झाले त्यामध्ये सगळ्यात उच्चांक आपल्याला सगळ्यांना मिळून गाठायचा आहे. तो उच्चांक गाठण्यासाठी मुश्रीफ साहेबांचं समर्थन आपण सगळ्यांनी.